नमस्कार मंडळी, मी रुपाली तुमचं हार्दिक स्वागत करत आहे Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो, लग्न सराईमध्ये वेगवेगळे पॅटर्न्स आपल्या आपल्याकडे अवेलेबल असतात आणि दर वीक मध्ये आपल्याकडे नवनवीन अपडेट होत असतात. जसे की मी आता तुम्हाला दाखवणार आहे, हे पाहू शकतात, हा पूर्ण स्टॉक आपला अपडेट झालेला आहे. पूर्णचा पूर्ण स्टॉक आपला एकदम ट्रेंडी न्यू राहणार आहे. जसं की इथे पाहू शकतात, हे वाले बॉक्स पॅकेजिंग मध्ये अत्यंत सुंदर प्रिंटेड ब्लाउज मध्ये तुम्हाला एकदम मस्त साडी भेटणार आहे. जसं की ही साडी पाहू शकता तुम्ही, पोस्टर पीस वरती आपले कलेक्शन येऊन गेलेले आहे. मित्रांनो, अत्यंत सुंदर कलेक्शन मी तुम्हाला नेहमीच दाखवत दाखवत असते, कारण की आपल्याकडे जेही कस्टमर येतात ते नवनवीन कलेक्शन घेऊन जात असतात. म्हणून आपल्याकडे जे पण कलेक्शन येतं ते दोन ते तीन दिवस थांबत असते. म्हणून आपल्याकडे दर वीक मध्ये, दर आठवड्यामध्ये नवनवीन अपडेट्स येत असतात. साडीमध्ये असो किंवा मेन्स वेअर मध्ये असो, किड्स वेअर मध्ये असो, लेहंगांमध्ये असो, ऑल ओव्हर कलेक्शन मध्ये दर वीक मध्ये आपल्याकडे अपडेट येत असतात. आणि जेही कलेक्शन मिळतं आपल्याकडे पूर्ण सुरत फिरून सुद्धाही मिळणार नाही, ते Jalan Mega Mart मध्येच मिळून जातात. तर हे आपलं पूर्णच पूर्ण स्टॉक येऊन गेलेला आहे, इथे पाहू शकतात. एकदम नवनवीन कलेक्शन आपल्याकडे येऊन गेलेलं आहे. जसं की या बॉक्स पॅकेजिंग मध्ये तुम्ही पाहू शकतात, अत्यंत मस्त कलेक्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. जे कलेक्शन राहणार आहे त्याचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, अत्यंत मस्त राहणार आहे. डिफरंट व्हेरायटी आपल्याला पाहायला मिळून जातात. जसे की हे पूर्ण बॉक्स आपले राहणार आहे टोटल वेगवेगळे कलेक्शन मध्ये. तर पाहू शकता, आणखी एक बॉक्स मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यामध्ये तुम्ही देखील पाहू शकता, एक मस्त पिकॉक कलरची साडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पैठणीमध्ये तर एवढे जास्त प्रमाणामध्ये आपल्याकडे व्हेरायटीज पाहायला मिळतात ना, ते पूर्ण म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. म्हणजे जी महाराष्ट्रीयन टेस्ट आहे, पैठणी महाराष्ट्राची शान आहे पैठणी. लोकांना एक भ्रम झालेला आहे की फक्त महाराष्ट्रामध्येच मिळतं, पण नाही, आपल्याकडे सुरत मध्ये सुद्धा मिळून जाणार आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हीही सुरतवासी आहात किंवा तुम्हाला महाराष्ट्रामध्ये जायचं नाहीये, सुरतमधून कोणत्याही कोण्यामध्ये जर तुम्ही राहत असेल किंवा Gujarat कोणत्याही कोण्यामध्ये राहत असेल आणि तुम्हालाही पैठणी घ्यायची असेल तर Jalan Mega Mart मध्ये या. इथे तुम्हाला प्रत्येक टाईपचे पैठणी मिळून जातात, तेही स्वस्त दरमध्ये. कारण की आपल्याकडे जेही कलेक्शन बनतं ते इन हाऊस बनतं, म्हणून आपल्याकडे स्वस्त रेट मध्ये प्रीमियम कलेक्शन मिळतं. जसं की मी इथे तुम्हाला इथे दाखवणार आहेत काही सॅम्पलच्या हिशोबाने मी इथे काढलेले आहेत. बॉक्स पॅकेजिंग तुम्ही पाहू शकता, अत्यंत मस्त राहणार. आणि कलेक्शनची जर गोष्ट की केली मी तर पोस्टर पीस मध्ये तुम्ही पाहू शकता या प्रकारचं कलेक्शन मिळून जातात. आणि फॅब्रिकची जर गोष्ट केली ना तर मित्रांनो तर पाहू शकतात अत्यंत मस्त सॉफ्ट फॅब्रिक इथे तुम्हाला मिळून जाणार आहे. क्रश मटेरियल वरती इथे तुम्ही पाहू शकता तर कटवर्कची बॉर्डर तुम्हाला भेटणार आहे. आणि ब्लाउजची जर गोष्ट केली तर याच्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड ब्लाउज या प्रकारचं मिळून जाणार आहे. अत्यंत पार्टी वेअर तुम्हाला हे कलेक्शन मिळून जाणार आहे स्वस्त रेटमध्ये. चांगलं कलेक्शन तुम्हालाही तुमच्या बिझनेसमध्ये ठेवायचं असेल, तुमच्या शोरूम असेल किंवा घरून तुम्ही बिझनेस करत असाल तर या प्रकारचं कलेक्शन तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करा. प्रीमियम कलेक्शन तुम्हाला मिळून जाणार आहे वेगळे वेगळे कलर डिझाईन मध्ये. तर ही जी साडी मी तुम्हाला दाखवली याचा सेकंड कलर तुम्ही पाहू शकता, अत्यंत मस्त डिफरंट कलर मध्ये तुम्हाला शेडेड मध्ये साडी मिळून जाणार आहे. जसं की पाहू शकता शेडेड मध्ये अत्यंत मस्त कलर इथे पाहायला मिळत आहे. कटवर्कचं पूर्ण काम केलं गेले, सिल्वर डायमंडचं काम केलं गेलेलं, ब्लाउजही देखील मस्त राहणार आहे. तर याच्यामध्ये आणखी एक, एक पाहू शकता आपण एक जिमीचू मटेरियल वरती पाहू शकता सिल्वर डायमंडचं वर्क अत्यंत मस्त राहणार आहे. टोटल कलेक्शन तुम्हाला डायरेक्टली प्रीमियम रेंज मध्ये मिळून जातात. तर मित्रांनो आणखी एक कलेक्शन तुम्ही पाहू शकता, पोस्टर पीस आणखी एक दाखवत आहे तुम्हाला, इथे पाहू शकता एक मस्त डिफरंट व्हरायटी मी तुम्हाला दाखवत आहे. हे कलेक्शन तुम्हाला Jalan Mega Mart मध्येच मिळतं स्वस्त दर मध्ये. जर तुम्हाला चांगलं कलेक्शन ठेवायचं असेल ना, घ्यायचं असेल होलसेल रेट मध्ये डिफरंट व्हरायटी तुम्हाला मिळून जात असते Jalan Mega Mart मध्ये. व्हिजिट द्यायची आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये आपला ऍड्रेस मेन्शन केलेला आहे, तुम्ही व्हिजिट देऊ शकता डायरेक्टली. किंवा कोणत्याही प्रकारची माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून घ्या. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे आपल्याकडे, तुम्ही डायरेक्टली व्हिडिओ कॉल करा. कलेक्शन पाह-, कलेक्शन पाहायचं असेल तर घरी बसून पाहू शकतात. तर मित्रांनो वळूया आणखी एक मस्त आर्टिकल कडे. तर पाहू शकता एक मस्त डिफरंट आर्टिकल मी तुम्हाला दाखवत आहे. पोस्टर तुम्ही पाहू शकता, याच्यावरूनच तुम्ही अंदाज लावून घ्या की किती मस्त वाटणार आहे. जर पोस्टर मध्ये ही साडी एवढी सुंदर दिसत आहे तर स्वतः एक लेडीज वेअर करणार तर किती सुंदर दिसणार आहे. तर मित्रांनो या प्रकारचं कलेक्शन तुम्ही घ्या, दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी मस्त ठरणार आहे. तुमच्या बिझनेसमध्ये नक्कीच जसं प्रॉफिट तुम्ही मिळवून घेणार अशा प्रकारचं कलेक्शन जर तुम्ही ठेवलं.
ठेवलं तर तर पाहू शकता आणखी एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला दाखवते. क्रॅब वरती पाहू शकता एक मस्त पोस्टर पीस मी तुम्हाला दाखवत आहे. याचं कलर डिझाईन खूपच मस्त राहणार आहे. पाहू शकतात या प्रकारचे एलिगेंट कलेक्शन तुम्हाला फक्त Jalan Mega Mart मध्येच मिळतात मित्रांनो. आपल्याकडे या प्रकारच्या पैठणी सुद्धा मिळून जातात. बॉक्स पॅकेजिंग तुम्ही पाहू शकतात. वेगळे वेगळे डिफरंट आर्टिकल आपल्याला मिळून जातात पैठणीमध्ये. बनारसी साडी असो की पैठणी असो किंवा गुजरातचा टेस्ट असो, महाराष्ट्राचा टेस्ट असो, पूर्ण ऑल ओव्हर India चा टेस्ट आपल्याला मिळून जातात. या प्रकारच्या साड्या तुम्ही जर तुमच्या बिझनेसमध्ये ऍड ऑन करणार आहात तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे Jalan Mega Mart. पाहू शकतात या प्रकारच्या साड्या आपल्याकडे स्वस्त रेटमध्ये प्रीमियम रेंजमध्ये मिळून जातात. कलर डिझाईनची काहीच कमी नसते आपल्याकडे. दर आठवड्यामध्ये आपल्याकडे अपडेट येत असतात. वेगळे वेगळे डिझाईन पॅटर्न मध्ये साड्यांमध्ये भरपूर ऑप्शन आपल्याकडे येत असतात. पाहू शकता एक मस्त आर्टिकल मी तुम्हाला शो करत आहे. पाहू शकतात कलर डिझाईन अत्यंत वेगळी राहणार आहे. मित्रांनो जर तुम्हालाही या प्रकारच्या साड्या घ्यायची असतील ना तर व्हिजिट द्या. व्हिजिट केल्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये आपल्याकडे या प्रकारच्या साड्या आलेल्या आहेत. तर मित्रांनो वेळ न घालवता डायरेक्टली व्हिजिट द्या Surat Gujarat Jalan Mega Mart मध्ये. मित्रांनो कलेक्शन पाहायचं असेल तर आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा. सोबत सोबत आमच्या या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर व्हिडिओ घेऊन नक्की हाजीर होणार आहे, तोपर्यंत स्वतःचे लक्ष ठेवा. धन्यवाद.